गुड मॉर्निंग, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त, स्वस्थ राहा, मस्त आणि मजेत राहा. आज बघा सोमवार आहे.
विराज इथं उभं राहा, मी आले गाडी घेऊन.
हां ये ये राजा, मम्मा गाडी आणते.
हा, मी गाडी घेऊन आले.
तर आज आहे सोमवार, तर विरांश आम्ही स्कूलला पळू नको, पळ तो आला बघ तुझ्याजवळ.
पळू नको रे मम्मा, हात पकड.
तर आज आहे सोमवार, तर विरांश सोडायला आम्ही चाललो. सकाळचे वाजले आहेत दहा, दहा वाजता त्याचे स्कूल असते. आणि आज माझी थोडी तब्येत आज माझी बरी आहे, आज काही ताप नाही आहे. तर चला, कसं बसलं बघा, बेल्ट लावले आज मम्मानी त्याला.
सरक मागे सरक. नको बाई, पडायचं तोंडावर.
नाही पडणार तो, बेल्ट आहे त्याला.
ब्रेक ब्रेक दाबलं तर डायरेक्ट पुढे यायचा, हिसका लागेल त्याला.
नाही नाही बेल्ट आहे ना,
उभं राहा तू, जाऊ दे,
उभं राहा बाळा. नाही मला नाही वाटणार.
उभं राहा.
असं मम्माला पकडून बसलेलं आहे.
गोड आहे ना, मम्माला किती मारते विरांशी.
हां, मग त्याला कसं मम्माकडे तोंड करून बसलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला हां ऊन नाही आणि हँडल पुढचं नाही लागणार काहीच.
धूळ पण नाही लागणार आणि काहीच नाही लागणार. ऊन नाही, धूळ नाही, गार वारं पण नाही. गार वारं उलट चाललंय.
हम्म.
हा, किती छान.
आता काय होतं, दहा वाजले की कडक ऊन पडायला लागलंय. मग
आणि कळलं पाहिजे ना कसं असतं बाळाचं.
मग नाही ती सहज जागूस.
करू दे, जोपर्यंत झळ लागत नाही ना तोपर्यंत कळत नाही.
हा
उगाच विराजला उगाच माया का नाहीये, तुम्ही त्याच्यावर जरा माया दिलीच नाहीये, तो कसं माया करेल.
मग हे पहा, विरांशला सोडून स्कूलला सोडून आम्ही दोघी घरी आलो, तर रसिका आणि मी. आणि बनवलं आहे बघा, मी इकडे चहा बनवला आहे. हे पहा, या सगळेजण चहा प्यायला. चला घरी गेली होती, म्हटलं मावशी आल्यात का नाही ते बघावं, एक चक्कर मारावी. आत्ता मावशी आल्या साडे अकराला. आता बरं चालली आली आता. मुद्दाम मी आज थांबली होती. रोज असंच करतात, सव्वा अकरा साडे अकरापर्यंत येतात, निवांत येतात. मग मी जाताना पण मावशीला साडेपाच सव्वा पाच साडेपाचला सोडायचं. चला आता निघाले बघा रसिकाकडे. तिचे पण का कॉल असतात रसिकाचे, त्याच्यामुळे मग मला तिचं थोडं तिच्याकडे पण पाहावं लागतं. चला एक वाजत आले, पाऊण वाजलेला आहे. आता विरासला शाळेतनं आणायची वेळ झालेली आहे. दहा मिनिटांनी म्हणजे होईल, दहा मिनिटात आणावं लागेल त्याला. तोपर्यंत हे कपड्याच्या घडी घालते. रसिकाचा कॉल चाललेला आहे.
तर चला बघ पटपट एवढ्या काड्या घड्या घालते आणि रसिकाला विचारते. आता विरांशला पण शाळेला सुट्ट्या लागेल, या एवढा एक आठवडाच फक्त शाळा आहे त्याची. मला वाटतं शुक्रवारपर्यंत असेल, आज सोमवार ना, गुरुवार, शुक्रवार, पाच दिवस शाळा आहे जवळजवळ. त्यानंतर लागतील सुट्ट्या. हे पहा रसिकाचं इकडे चाललेलं आहे काम, तिचं स तिचं चालू असतो कॉल, मग आपल्याला मध्ये जाता येत नाही. मी दार ओढून घेत असते, तिचा दार बंद करते, कारण का आपला कामाचा आवाज किंवा आपल्याला कॉल आलेला असतो तो तिच्यापर्यंत पोचू नये म्हणून तिला डिस्टर्ब होतो मग. चला तर चला कोणाला पिलूला, हां चला आता रसे रसिका मुली चला आणायला जाऊ. हे त्याचं स्कार्फ आणि ऊन, मी म्हणते आता ऑक्टोबर हिट भयंकर ऊन असतं.
त्याला मध्येच बसू, मध्येच बसू.
हां त्याच्या हे हां त्याला मध्येच बसवते. चला स्कार्फ बांधा. चला ऊन विरांशला आणायला चाललं आता आपण. इकडे रसिका म्हणत होती एकच बाळाचं करता करता नाकी नऊ येतं आणि काय काय दोन दोन बाळं कसे काय सांभाळतात बाई म्हणे आजच्या या ह्याच्यामध्ये. मला तर होतच नाही, एकच बाळ सांभाळता येत नाही. तर नेहमी नेहमी ट्रॅफिक जामच असते, कधी जावं तेव्हा. हे पहा आमचा विरांश किती वाजता उठला आज. आज साडेतीन वाजल्यापासूनच विरांश खोकला चालू झाला आणि विरांश उठलेला आहे लवकर आणि त्याचं चालू आहे दूध पिणं. आता आलेलं आहे चहा पाणी आमचं झालेलं आहे. मी तिकडे जाऊन आले, घरी जाऊन सासूबाईंना कॉफी आणि मावशींना चहा सगळं करून आलेली आहे, सगळं बनवून आलेली आहे. आणि आता ए ए चला दूध प्या नीट, दूध प्या. चला तर आता विरांशला खेळवायचं आहे मला. आणि रसिकाचं चाललेलं आहे आतमध्ये कॉल. विरांश आज लवकर कसं काय उठला तर विरांशला खोकला आलेला, त्याच्यामुळे तो मग नंतर तो काय झोपलाच नाही, जास्त खोकत होता. मग मिऱ्या आणलेत आणि मध आणलेलं आहे, तर मिऱ्या आणि मध त्याला चाटण द्यायचे. बघा आता खोकला आहे का, पण मग अशी झोपल्यानंतर जोरात खोकला आला, तर झोपच मोड झाली त्याची. हे पहा विरांश काय करतो घरी ना, मम्माला काम करू देत नाही म्हणून विरांशला मी इकडे आणलेला आहे माझ्या घरी.
ब्लॅक कुठ? हा ब्लॅक आहे का बघ ना सोना. नाही, ब्लॅक बाहेर आहे का बघ बघ, कुठे ठेवला बघ बघ बघ, लवकर लवकर, हळू हळू हळू, पळायचं नाही. <clears throat> तर बघा रसिकाचा कॉल चालू असतो, तर विरांश काय मधनंच जातो लॅपटॉपला कुठलंही बटन दाबतो, त्याच्यामुळे त्याला इकडं आणावं लागलं आता. आता मग त्याच्याकडनं काहीतरी त्याच्या नादी लागायचं तर नादी लावत असतो.
ब्लॅक
हां, आणला का ब्लॅक? बघा विरांशने कसा कलर आणला.
हा ब्लॅकच आहे.
पळत पळत जाऊन आणतो माहिती का विरांश आमचा, असा जोरात पळतो धूम दिसते.
ब्लॅक नाही हा.
अ ब्लॅक बघू बर बघू बर, खोटं सांगतो का बघू बर. हा रेड दे, आपला रेड कलर कुठे गेला? हे बघ आता हे, हे चेरी आहे ना, फ्रूट्स आहे ना, चेरी आहे ना बाबू.
इकडे
याला दे दे कलर आता.
याला पण देते मी.
हां आता विरांश कसं देतो बघा आता. अरे वा, रेडला रेड देतो आणि बरोबर गोल चार देतो तो अजिबात. हां बघा बघा बघा, कोण बाहेर अजिबात काढत नाही, इतकं सुंदर कलर देतो ना. वाव, सगळे दे ना, फोर फोरला देऊन टाक सगळं.
सगळं दिलं मी.
हा असं नाही, अजून दे ना इथे.
अजून देऊ का?
हां दे ना बाळा, इथे या, इथे आहे, इथे आहे. हा जावा जा. आमचं विरांश काम अभ्यास करतो. नाही बघणाले मी बघणाले. तर आत्ता बघा मावशी गेल्या, सासूबाईंना सांभाळणार आहे मावशी, देखरेख करणार आहे. अगं बाया विरांश बघा आमचा कसं करतो, बघा बघ बघा बरं कसं गोल नीट द्यायचं ना ना सगळं कसं नीट आहे बघा बरं बघा बरं, रेडला रेड देतो, गोलच्या आतच द्यायचं ना ना.
हम्म नीटच आहे बघ. गोलचा देत मी देते.
हां गोलच्या बाहेर नाही काढायचं, अजिबात काढायचं नाही कलर, <clears throat> गोलच्या आत द्यायचा. Okay, very good, very nice.
हे बघ.
हां बापरे, विरांशला तर सगळं शिकवतो आम्ही ना आता. आता दुसरं कुठं राहिलं आहे का बघ बरं, आहे ना बघ ना, थांब ना.
नाही नाही इकडे कसं लिहिले? मी तसंच लिहिलं काढलं.
हां कसं रेड आहे तसं. हां बरोबर काढलं, काढलो म्हणायचं ना ना, काढले काढले काय हां म्हणायचं.
तसंच आहे. का इकडे पेंगिन पेंगिन
पेंग्विन आहे, पेंग्विन आहे.
पेंगिन छोटा, मग मी छोटच आहे.
हां तू पण छोटा, विरांश पण पेंग्विनसारखं छोटा आहे ना. हां
पेंगिन कुठे बघते मी याचे. तू मोठा पेंगिन काढ, मी छोटे पेंगिन काढ.
हां हां विरांश छोटा पेंग्विन काढला, तर इथं मोठा पेंग्विन आहे, तर विरांश काढला इथं छोटा पेंग्विन. ओके, मी पण काढू का, मी पण काढू का पेंग्विन?
काय नाही तू लवकर कर.
बर बर. खोका येतो ग बाई माझ्या राजाला, खोकला आला ग राजाला माझ्या, म्हणून तर झोप नाही झाली आज विरांशी, खोकल्यामुळे लवकर उठला विरांश.
श्याम
हां सेम काढलं ना, सेम काढलं, सेम सेम.
मी आता मोठ्याला करते.
हां हे बघा आता विरांशसाठी टू मिनिट्समध्ये मॅगी करते आता.
चप्पल का निघाली, ही पण निघाली, ही पण निघाली, ही पण निघाली.
मला काय म्हणतो, हम्म मला म्हणतो पणजी आजीला पण कर मॅगी. <laughs> पणजी आजीला आवडते ना, पणजी आजीला पण कर म्हणतो मॅगी.
नाही आवडती तुला.
<laughs> काय म्हणतो, कोणाला कर म्हणतो तू? लागेल लागेल भिंत लागेल.
पंचायती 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 तुला मॅगी नाही आवडती, मला आवडती.
बघा कसं जाऊन म्हणतो. काय म्हणतो, काय म्हणतो?
माझी मम्मी मला मॅगी आवडते, तुला नाही आवडत.
हो का, असं म्हणतो पणजी आजीला तू?
हो.
<laughs> पडशील पडशील पडशील.
आव- तुला मॅगी नाही आवडत, मला आवडती.
<laughs> आणि आता काय म्हणला तू मला आतमध्ये? मग पणजी आजीला पण कर म्हणला की नाही मला तू? तू मला काय म्हटला? <laughs> काय म्हणला आतमध्ये तिथं किचनमध्ये काय म्हणला तू आत्ता मला?
कुठला आतमध्ये?
पणजी आजीला पण कर म्हणला ना तू? <laughs>
आजी तुला नाही का?
हां,
तुला मॅगी वाटेल तिखट आहे.
तिखट असती का म्हणू नको का तिला? बर बर बर. चला रेडी हो गई अपनी मॅगी टू मिनिट्स में. चला ये राजा, टू मिनिट्समध्ये आपली मॅगी तयार. चला पणजी आजी समोर जाऊन मुद्दाम म्हणतो, पणजी आजी तुला नाही केली मॅगी. आणि माझं मला म्हणतो पणजी आजीला मॅगी दे, हा तिला पण कर. <laughs> असं हुशार विरांश आहे. हा
मला नाही पिलं.
ये चल इकडे ये,
मी त्यावर खाली बसली.
ये बाबा. हा गोबाई करस किती छान झालाय. खाली बसणार आहे हो, आणते.
तू वरती बस, मी खाली बस.
नाही तू वरती बसणार राजा.
नाही, मी खाली बसते.
अरे बापरे. चला विरांश गेला, रसिका, विरांश, विनायक तिघं पण आलेले होते. मग ह्यांना पण चहा केला, विराज रसिकाला विनायकला सगळ्यांना चहा पाणी झालं. आणि आता तिघं पण गेलेले आहेत. तर चला मी मग फ्रेश झाले, देवापुढे दिवा लावले आणि आता स्वयंपाकाला लागते संध्याकाळचा सगळा आवरावरी जरा किचन ओट्यावरची आवरावरी. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.